जोडी आहे. जोडीचा जाकी आहे अवधूत रामाने. एक नामांकित जाकी आहे lanja तालुक्यामध्ये मानमान शान असलेला असा हा जाकी आहे अवधूत रामाने. दादाच्या पायामध्ये कसं आहे, पायामध्ये ताकद आहे. एक बुलंद असा बिना ब्रेकची गाडी चालवणारा ड्रायव्हर आहे अवधूत दादा रामाने. मानाची जोडी आहे. सुट्टी मेकरसाठी येतो संदीप दादा करळकर. जबरदस्त, अतिशय सुंदर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अवधूत बाहेर चाल, बाहेर चाल गे, बाहेर चाल गे. जाऊ दे, अतिशय सुंदर. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे जोरात, अतिशय सुंदर. जाऊ दे पुढे, जाऊ दे अवधूत. अरे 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 दूर दैव म्हणावं लागेल. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. मानाची जोडी आहे, येऊ द्या, येऊ दे. जाताना फर्स्ट सेकंड टाकतो, येताना डबल टॉप टाकतो, तो मात्र यशस्वी होतो ना गुलालाचा मानकरी होतो. अतिशय सुंदर. हे जबरदस्त बाबू दादा बघा बघा, पंचावन्न वर्षाचा बघा कसा हिसाब आहे बघा. बैलांच्या पाठीवर बघा कसा पळतोय. अतिशय सुंदर. एक गावठी पाडा बघा, केवढा पाडा आहे बघा. घाटीच्या गळ्यात पळतोय. फिरो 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 फिरो. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी बघा. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर, जबरदस्त, अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी बघा. पाच हजार राजेंद्र कोलपटे पाचशे, अमित मंगेश वाबेरे दोन हजार पाचशे. जबरदस्त, जबरदस्त, अतिशय सुंदर. ये म्हणते, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर. आता त्याचा वेग बघ कमी झालाय, वेग कमी झालाय. फिरव फिरव फिरव. येऊ दे, येऊ दे. आता मात्र डबल टॉप टाक. येताना डबल टॉप टाकतो तो मात्र यशस्वी होतो. नक्कीच हा पोरगा मास्तर होणार. जबरदस्त, अतिशय सुंदर, जबरदस्त वेगाने आलेली जोडी आहे. येऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेगाने जोडी पाहिजे बघा. जाऊ दे जोरात. ये जबरदस्त, जबरदस्त. हे शिवा शंकर जबरदस्त. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेगाने पाहिजे बघा जोडी. फिरो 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 फिरो. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. घे घे सर्जा लागे, सर्जा लागे, घे सर्जा लागे. अतिशय सुंदर. सर्जा कमी पडतो बघ. ये देवा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. अतिशय दीपक दादा कुर्लेंचं नियोजन आहे बघा. जबरदस्त जोडी जाते बघा. बघा काय पहिलं पळतायत बघा. अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी बघा. आता वासरू बघा काय आहे. जाऊ दे, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. बाहेरचं कमी पडतंय. फिरव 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 फिरव. येऊ दे, येऊ दे. बघ बाहेरचा जा, बाहेर जातो. येऊ दे, येऊ दे. अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी. येऊ दे. अतिशय सुंदर, जबरदस्त. येऊ दे जोरात जोडी. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे जोरात, जाऊ दे. ये देवा, अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी. जाऊ दे, जाऊ दे. घे पुढे घे, पुढे घे, पुढे घे. फिरो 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 फिरो. येऊ दे जोडी, येऊ दे, येऊ दे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. अतिशय सुंदर. घे वेगाने घे, वेगाने घे. बाहेरचा कमी पडतोय बघ. येऊ दे जोरात. हँडल सुरू केलंय.
सुट्टी मेकर साठी बघा सावंत दादांचं वय बघा. जाऊ दे जाऊ दे बघा काय लाडक्या जातोय बघा. अतिशय सुंदर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सावकार बघा काय स्पीडने पळतोय बघा. अरे फिरव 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 फिरव. नक्कीच मला वाटतं सतरा सेकंदाच्या आतमध्ये येणार, ह्या अठरा सेकंदाच्या आतमध्ये येणार. अतिशय सुंदर, जबरदस्त सुटले बघा जोडी बघा. अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी बघा. एक छोट्या आत्ताचा शब्द धरून जा, आत्ताचा शब्द धरून जा. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. फिरव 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 फिरव. येऊ दे. अरे बघा काय बैल बघा, काय स्पीडचा बैल आहे बघा. बघा बाहेरचा बैल बघा कसा आड मोठी गाठी आहे बघा. बघा या ठिकाणी गावठी बैल बघा कसा पळतोय. जबरदस्त अतिशय. पण बैलाला बघा सलामी द्यायची सवय आहे. जाऊ दे. अतिशय सुंदर बघा वेगाने जातोय बघा. आता वासरू काय पळतोय. ये मुन्ना, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. अठरा सेकंदाच्या आतमध्ये यायचंय. अरे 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 जोडी पाच व्हीलर कोण पण चालवतो. जाऊ दे जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर. ये वश्या अतिशय सुंदर. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जोरात. जाऊ दे जाऊ दे. फिरव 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 फिरव. येऊ दे येऊ दे. ये देवा, अरे देवा, अतिशय सुंदर. देवा रे देवा देवा. असे बघा. ए जाऊ दे जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जोरात. बघा बाहेरच्या बघा गोंडा आकार टाकलाय. आतल्या लगे आतल्या लगे. झेंडा वाचव दादा, झेंडा वाचव, झेंडा वाचवलास. येताना मात्र डबल टॉप टाक, डबल टॉप टाकलास तरच कुठेतरी गुलाल राहशील. येऊ दे येऊ दे येऊ दे जोरात येऊ दे. बाहेरच्याला आकडतो साहेब, बाहेरच्याला आकडतो साहेब. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेगानं रसाळाची जोडी आहे बघा. बाबा शिट्टी झाले. जाऊ दे जाऊ दे जोरात जाऊ दे. या ठिकाणी अतिशय सुंदर वेगाने पळणारा सतरा नंबरचा फेरा आहे. लक्ष बघा, लक्ष आणि पक्ष एक बघा. दादा मी मगाशी सांगितलं भावा, ही व्हीआयपी सीट चांगली नसते बघ. पैसे भरपूर असतात पण अशा लाता खायला लागतात. जबरदस्त अतिशय सुंदर वेगाने जोडी येते. येऊ दे येऊ दे जोरात येऊ दे. जबरदस्त. कृपया इथे कोणी गडबड. जबरदस्त सुट्टी झाली आहे बघा. अतिशय सुंदर वेगाने बघा वासरू पळतंय बघा. बघा बाहेरचं वासरू बघा कसा उड्या मारत जाते बघा. पांढरं वासरू बघा कसा उड्या मारतंय. अतिशय सुंदर. आत्याची मात्र शेप धरला नाही काजा. काजा फिरव फिरव फिरव. अरे वाजव काजा एकदा तरी बाजा. अरे जोड्या संपत आल्या. येऊ दे येऊ दे येऊ दे काजा येऊ दे. अरे पळणाऱ्याला कळतं, बोलणाऱ्याला काय, आपल्याला काय, आपण पळत राहायचं आहे. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी. आरवलीकरांचा हा मुन्ना गुरव बघा. सुट्टी झालेली. अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी. जोडी बघा बाहेरून जाते. जाऊ दे जाऊ दे बघा अतिशय सुंदर. ये मुन्ना, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जोरात जाऊ दे. फिरव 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 फिरव. येऊ दे येऊ दे. आता मात्र डबल टॉप टाक. येताना डबल टॉप टाकतो तो यशस्वी होतो. जबरदस्त बघा. मुन्ना थोडासा खचला गेला. जाऊ दे येऊ दे येऊ दे जोरात. अतिशय सुंदर झालेले आहे.
काळ्या बैलांची सुट्टी लेट झाली, जर सुट्टी झाली असती. जाऊ दे जाऊ दे जोडीदार दादा जाऊ दे. हे बाहेरच्यावरती हँडल सुरू कर, नुसता स्टेप धरून चालणार नाही आहे. जाऊ दे जाऊ दे, फिरव फिरव, जाऊ दे जोरात. यानंतर पळणारी जोडी, जोडी क्रमांक चोवीस योगेश हरमळे. येऊ दे जोडी, येऊ दे जोडी, येऊ दे. ये दादा बाहेरून हाकवायचं नाही आहे, हाकवायची हौस असेल तर इथं पळून दाखव. जाऊ दे जोरात, जाऊ दे रे. ये म्हणती दादा, अतिशय सुंदर बघा, आता काय पळतोय बघा, जागेवर गोंडा टाकलाय. जोर बंटी का चिखला. हे आत्याला घे, आत्याला घे, आत्ता वासरू काय पडतंय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर, जबरदस्त बघा देवा गुरव, अतिशय सुंदर काय जोडी जाते बघा, अतिशय सुंदर. जाऊ दे जोडी, जाऊ दे जोरात, जबरदस्त जबरदस्त, अतिशय सुंदर. फिरव फिरव फिरव. अरे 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 काय होतंय जोडी जोरात, जाऊ जाऊ दे जोरात, अतिशय सुंदर. बघा बाहेरचं वासरू काय पळतंय बघा, अतिशय सुंदर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, बघा सुंदर. फिरव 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 फिरव, येऊ दे जोरात. जे बाहेरच्या लगे, बाहेरच्या लगे, बाहेरच्या लगे, येऊ दे जोरात, येऊ दे. आहा जबरदस्त, येऊ दे, ये बाबा, येऊ दे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. अतिशय सुंदर, जबरदस्त, येऊ दे. ये काजा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वाकडी तिकडे जाते बघ, वाकडी तिकडे जाते बघ. जाऊ दे जाऊ दे जोरात, अतिशय सुंदर. फिरव फिरव फिरव, येऊ दे. जे बाहेरच्या लगे, बाहेरच्या लगे, आत घे, येऊ दे जोरात. अरे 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 का थांबतो का काजा, तू का नाही वाजवत आहे बाजा? येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जबरदस्त पद्धतीने पळतोय बघा काजा. जबरदस्त बघा शिट्टी झाली आहे, अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी बघा. ये बंटी दादा, घे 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 घे, हाताला घे, हाताला घे, जाऊ दे जोरात, जाऊ दे, फिरव फिरव, येऊ दे जोरात. आता मात्र डबल सीट टाकणं गरजेचं आहे, डबल टॉप टाकणं गरजेचं आहे. बघा बिना ब्रेकची गाडी आहे, अतिशय सुंदर. बांधा बांधा जातोय, बांधा बांधा जातोय, उशीर होतोय बघा, अतिशय सुंदर. हे जाऊ दे अवधूत दादा, जाऊ दे जाऊ दे. बघा काय थायमाला बघा, बाहेर जातोय, बाहेर जातोय, बाहेरच्या लगे, बाहेरच्या लगे, अवधूत दादा बाहेरच्या लगे, बाहेरून बाहेरून जातोय, बाहेरून जातोय. येऊ दे येऊ दे, फिरव फिरव, अतिशय सुंदर. येऊ दे जोरात. अरे बाहेर जायचं का म्हणतायत, येऊ दे येऊ दे, बाहेरून बाहेरून जाते जोडी बघा काय पळते पण बाहेरून जाते. येऊ दे अवधूत दादा, अतिशय सुंदर, जबरदस्त, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. अरे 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 थोडस सुट्टी चुकीची झाली, पहिला बघा काय स्पीड आहे, जबरदस्त. जाऊ दे जाऊ दे, ये म्हणतीये, जबरदस्त जबरदस्त, फिरव फिरव फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, अतिशय सुंदर.
शिट्टी झालेली नाहीये. सर्व सुट्टी मेकरांना विनंती आहे, आपण गडबड करताय, सुट्टी झालेली नाही. जबरदस्त शिट्टी झालेली आहे देवदास, अतिशय सुंदर. हे आताचे शब्द, आताचे शब्द. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बघा काय वासरा, बघा काय पळतायत. मूर्ती लहान आहे पण कीर्तिमान आहे. अतिशय सुंदर. फिरव फिरव. आरा रा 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 दुर्दैव पडलाय. बघा येऊ दे, येऊ द्या. जबरदस्त, अतिशय सुंदर. हे आताचे शेप घे, आताचे शेप घे, आताचे शेप घे. येऊ द्या जोरात. हे बाहेरच्यावर हँडल सुरू कर. अतिशय सुंदर, जबरदस्त. दादा गुरु प्रसाद डोळे veravali, शंकर आणि नंद्या चार नंबर. सर्व बैलजोडी मालकांना विनंती आहे, गावठी बैलजोडी मालकांना विनंती आहे, आपल्या दहाच्या दहा जोड्या जोकडून तयार ठेवायच्या आहे. आपल्याला प्रत्येकाला नंबर दिलेला आहे. या ठिकाणी दोन मिनिटांमध्ये जर गाडी आली नाही तर गाडी दोन मिनिटांमध्ये बाद केली जाणार आहे. कारण दिवस आपल्यासाठी थांबणार नाही, मिनिटं आपल्यासाठी थांबणार नाही, तास आपल्यासाठी थांबणार नाही. उद्याशिवाय सूर्य उगवणार नाहीये.
ती नाही रे, मोठं दुकान दिलं ते नागर बांधायला.
संजय वामन सावंत बांबर, पाली बांबर.
मोरकीला रशी असते ती रशी आहे तसं आहे. पिशवी जा घेऊन ये. जा घेऊन ये सांगतो तरी पण.
जुगाई प्रसन्न वेळ, आई जुगाई प्रसन्न वेळ. बाजारी घाटातील सर्व जोडी मालकांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आल्याची नोंद केलेली आहे. या ठिकाणी लॉट पाडले जाते. आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं, नाहीतर मंडळाचा कार्यकर्ता जी चुकी उतरेल तो नंबर मान्य करावा लागेल. महादेव शंकर राब देवदे मंचकरवाडी.